नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला ही बॉक्स पाऊच बॅग शिकवणार आहे. हे बघा, हे मी दोन बनवलेले आहेत. आतमध्ये पण खूप छान अशी जागा आहे, दिसायला पण खूप छान दिसते आणि खालचा बॉटम पण एकदम म्हणजे बेस पण एकदम मोठा आहे. ठीक आहे, ही काठपदराची ह्याची मी बनवलेली आहे. कशी वाटली मग, आवडली ना? चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, आता बॉक्स पाऊच बॅग बनवण्यासाठी मी असा हा चौकोन नाही म्हणता येणार, पण म्हणजे 13 बाय 16 इंचाचा हा असा हा मी पीस घेतलेला आहे. बघा, इथे बघू शकता तुम्ही, हा 16 बाय 13 इंचाचा हा मी एक पीस घेतला आहे. आतमध्ये कॅनव्हास लावले आणि बाहेरच्या बाजूनी अस्तर लावून मी चारी बाजूनी हे शिवून घेतलेलं आहे. आता ही जी 13 इंचाची बाजू आहे ना, हा का, ही 13 इंचाची बाजू आहे, त्या बाजूला आपल्याला ही चेन लावून घ्यायची आहे. चेनचे असे दोन भाग केले, इथे ही चेन लावायची आणि उलट करून वरनं दाब शिलाई मारायची. अशीच दुसऱ्या बाजूने चेन लावून घ्यायची आहे. हा का, आता दोन्ही बाजूनी ही मी चेन लावून घेतली आहे. आता ह्याच्यामध्ये मी रनर घालणार आहे बरं का. आता रनर घालून झाले. आता काय करायचं, हे आपल्याला उलटं करायचं. असं उलटी बाजू करून घ्यायची आहे. असं उलटं झालं की हे जे असं मधोमध आहे ना, ह्याचे थोडेसे असे आपल्याला कोणे कट करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला ह्याचा मध्यभाग लक्षात येईल. इकडनं पण हा असा थोडासा कोना कापून घ्यायचा. आणि काय करायचं आता, हो का, ही जी एक्स्ट्राची चेन आहे ना ती कट करून टाकायची आपण. आता हा जो हो का कोन कापलाय ना, तिथं बरोबर हे चेन ठेवून आहे ना आपल्याला हे असं सरळ शिवून घ्यायचं. असंच हे पण सरळ शिवायचं. आता हे सरळ शिवताना काय करायचं, मी आता असं हे बंद शिवून घेतलेला आहे छोटासा 9 इंचाचा बंद आहे हा. तो असा दुमडायचा आणि ह्याच्या इथे बरोबर मधोमध ठेवून मग इथे अशी शिलाई मारून घ्यायची. अशा प्रकारे हे दोन्ही बाजूला आपण शिवून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी दोन्ही बाजूने हे शिवून घेतलेलं आहे. आता पुढे काय करायचं ते बघा बरं का. आता आपल्याला बॉक्स पाऊच बनवायचा आहे ना, तर त्यासाठी काय करायचं, आता हे दोन्ही कोन आहेत ना, हे असे हो का, हे असे बरोबर मधोमध घ्यायचं हे आणि हे दोन्ही कोणे असे एकमेकांना हे करून बघायच्या. असं केलं ना की आता हे हा का, हे आता हे आपला असा हा त्रिकोण तयार होतो इथे. आता ही जी चैनीची बाजू आहे ना तिथून आपण आहे ना ही जी चैनीची बाजू आहे तिथून आपण 3.5 इंच घेणार आहोत. 3.5 इंचावर मार्क केलं आणि ही जी दुसरी बाजू आहे ना तिथे 2.5 इंचावर मार्किंग करायचं आहे. तर हे 2.5 इंच, इकडे 3.5 आणि इकडे 2.5. आणि मग आपल्याला अशी ही लाईन घेऊन इथे आपल्याला शिलाई मारायची आहे ह्या त्रिकोणावर. तसंच इथे पण करायचं आहे. ही जी चैनीची बाजू आहे ना इकडे 3.5 आणि इकडच्या बाजूला 2.5 इंच घ्यायचं आहे आपल्याला. हे 3.5 आणि इकडे 2.5 इंच आणि इकडे अशी लाईन मारून घ्यायची आणि इथे ह्या लाईनवर शिलाई मारून घ्यायची आहे. ठीक आहे. असेच हे दोन्ही पण कोने करून घ्यायचे आहेत आपल्याला. असे असं हात हात आतमध्ये घालायचा हात आणि हे दोन्ही कोने असे बरोबर घ्यायचे हो का, हो का. ठीक आहे. आणि मग बरोबर इथे मार्किंग करून घ्यायचं, इकडे 3.5 आणि इकडे 2.5. ठीक आहे. आणि त्याच्यावरनं शिलाई मारून घ्यायची. तर अशा प्रकारे हे मी चारी कोपरे शिवून घेतलेले आहेत बरं का. आता काय करायचं आपल्याला, कोपऱ्यापासून एक अर्धा इंच सोडून आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. असं. चारी कोपरे असे अशा पद्धतीने आपण कापून घेणार आहोत. आता तुम्ही ह्याला पायपिंग पण करू शकता का दुसऱ्या एखाद्या कापडाची, पण जर धागे वगैरे निघत नसतील तर नाही केलं तरी चालेल. ठीक आहे. अशा पद्धतीने कोपरे कापले. आता आपण ही बॅग सरळ करूया आपली. खूप छान अशी दिसते बॅग, लग्नात वगैरे घेऊन जायला. तुम्ही असं काठपदराचे ह्याचं वगैरे बनवलं तरी पण खूप छान दिसेल. खूप साऱ्या वस्तू ह्याच्यामध्ये मावतात. असे चौकोन घ्यायचे. अशा पद्धतीने आपले हे बॉक्स पाऊच बॅग तयार झालेली आहे. कशी वाटली मग, छान आहे ना? चला तर मग आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.